सर्वांना नमस्कार. माझं नाव गंधार सावंत. आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त जाणीव फाउंडेशनद्वारे आपल्या दादरच्या शिवाजी पार्क जवळ श्री स्वामी समर्थांचा मठ येथील ठिकाणी पण पाणी वाटपाचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला आहे. सकाळी 8 वाजल्यापासून आता संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्ही इथे लोकांच्या सेवेत तत्पर उभे आहोत. दिवसा कडक ऊन असूनही भक्तांची लांब रांग आम्हाला बघण्यात मिळाली आणि अजूनही आपण जर इथे बघाल तर भक्तांचा खूप मोठा इथे उपस्थित आहे. आम्ही सकाळपासून इथे पाणी वाटपाच्या कार्यक्रमात उपस्थित आहोत. अशाच प्रकारे वर्षामध्ये अनेक वेळा आम्ही काही ना काही काम स्वामींच्या आदर्श ठेवून आम्ही करत असतो, जसं की रक्तदान शिबिर असो, वृद्धांची सेवा असो, पाणी वाटपाचा कार्यक्रम असो. त्याच प्रकारे आज स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आम्ही ते दादरच्या सुप्रसिद्ध श्री स्वामी समर्थांच्या मठा इथे पाणी वाटपाचा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. आजची तारीख 31 मार्च 2025. मार्च आणि एप्रिल याच्या कडक उन्हाच्या महिन्यांमध्ये भक्तांची मोठी रांग बघून आम्ही सगळेच इथे खूप उत्स्फूर्तपणे लोकसेवेमध्ये लागलो आहोत. जाणीव फाउंडेशनचे सगळे स्वयंसेवक सकाळी 8 वाजल्यापासून ते आता 6 वाजेपर्यंत इथे न हलता, न खाता, न पिता लोकांच्यासाठी पाणी वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग घेऊन आपलं खारीचा वाटा पूर्ण करत आहेत. तर मी अशाच एका आपले वरिष्ठ स्वयंसेवक, जाणीव फाउंडेशनचे वरिष्ठ स्वयंसेवक उत्तम भोर साहेबांना विनंती करतो की स्वामींबद्दल थोडी माहिती आपल्याला द्या.
मी उत्तम भोवर जवळजवळ 30 वर्षापासून स्वामीची सेवा करतो. त्या स्वामींच्या सेवामध्ये मला एवढ्या सेवा केल्यानंतर मेवा मला ठरलेलंच आहे. स्वामींची सेवा आवर तर सेवा चालूच आहे. सकाळ संध्याकाळ सेवाचा प्रत्येक केंद्रामध्ये सेवा असतो, मी प्रत्येक मठामध्ये सेवा असतो. मला एक अनुभव आलेला असा की ज्यावेळी मी अक्कलकोटला गेलो होतो त्यावेळेला आम्ही जवळजवळ 25-30 लोक होतो. त्यावेळेला गेल्यानंतर स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये ज्या आम्ही 19 लोक बसलो होतो, त्यावेळेला 19 लोक बसल्यानंतर प्रत्येक स्वामींचा जप चालू होता. त्यावेळेला एक ग्रस्त आले, ते पंचानेसले होते, म्हणजे पंचा आणि वरती सँडोबॉडी होती आणि प्रत्येकाच्या हातामध्ये तुळशीची दोन दोन तुरं देत होते, एका वाटीमध्ये होतं. आता तुम्ही सांगा 19 माणसांना तुरे पुरतील का? ज्यावेळेला मी लास्टला बसलो होतो त्यावेळेला माझ्याकडे आले, त्यावेळेला त्या वाटेमध्ये काय होतं, मला तुरे दिले आणि बाहेर गेल्यानंतर आम्ही बघितलं स्वामी, कोणतरी बघितलं का ते स्वामी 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 म्हणून बाहेर गेलं तर स्वामीच नाही. असे आम्हाला अनुभव आले. आणि कसं माहिती, तुम्ही स्वामींची सेवा करीत जा, तुम्हाला कधी कमी पडणार नाही, कधीच कमी पडणार नाही. अहो तुम्हाला मोठं संकट आलं तर संकट म्हणजे तुम्हाला मात करून जाईल एवढं संकट येतात. आता दुसरा एक किस्सा सांगायचं म्हणजे एका गावामध्ये आमचे नातेवाईक राहत होते, एवढे गरीब होते, एवढे गरीब होते, त्यांना रोज मेहनत करायची, रोज खायचं, रोज मेहनत करून रोज खायचं. असं त्यांच्याकडे 2-3 एकर जेवण संपूर्ण दुष्काळी भाग होता. आणि ते संध्याकाळी स्वामींची सेवा करायचे, स्वामी सेवा करायचे, गुरुवार सोमवार असे स्वामी सेवा करायचे. आणि त्यांची मुलगी उपर झाली. उपर झाल्यानंतर 17-18 वर्षाचे वय झालं, पण त्यांच्याकडे पैसा नव्हता, काहीच पैसा, फक्त स्वामीचं नाव घेऊन करायचे. आणि त्यावेळेला त्यांनी काय केलं माहितीये का, उपर आले, लग्न ठरलं, त्यांना खायला अन्न नाही म्हणून ते काय करणार, ते आता लग्न कसं ठरणार. 20-25 वर्षामध्ये एकाचं कर्ज काढलं बँकेचं, बँकेचं कर्ज काढल्यानंतर 55,000 रुपये बँकेचं कर्ज घेतलं. लग्न थाटामाट झालं, मुलगी सासरी गेली, सगळं झालं, येणं झालं. 2-3 महिने 6 महिने गेले, बँकेचं लेटर आलं. बँकेचं लेटर आल्यानंतर काय करणार, लेटर आले, 2 लेटर 3 लेटर आले आणि तिसरं लेटर चौथं लेटर आलं. त्यावेळेला बँकेवाले की तुम्ही व्याज भरा नाही तर काहीतरी करणार तर जप्ती. अहो यांच्याकडे खायलाच अन्न नाही, काम केल्याशिवाय त्यांना काही मिळत नाही, रोज ते हे करत राहतात. त्याप्रमाणे त्या अखेर शेवटी स्वामींना साकडं घातलं, बाबा आता काहीतरी करा. दोघं नवरा बायको स्वामी सेवा करायची, झाडू करायची, सगळी सेवा करायची. आणि त्यावेळेला काय आलं का, एक दिवस ठरला का तुमच्यावर सोमवार मंगळवार जप्ती येणार, तुमचं घरदार समोर जमतं नाही तर पैसे भरायचं, पैसे कुठं, त्यांना खायला जाणं नाही. तर त्यावेळेला 11 वाजता एक कार आली, जुन्या काळात कार आली, त्याच्यातून 2 ग्रस्त उतरले, एक ड्रायव्हर आणि एक सफेद ड्रेसवाला उतरला. ते उतरले तर घरामध्ये गेले. आता यांना वाटलं जप्ती आले तर हे घाबरले, सगळे घरामध्ये पळून गेले, आतमध्ये बसले, काय करणार. ते बोले घाबरू नका, मी सहज तुमच्याकडे आलोय. आणि ते बोले माझ्या ड्रायव्हरला काहीतरी खायला द्या. मग त्या ड्रायव्हरला खायला, मला फक्त पाणी द्या. आणि 10 मिनिटं बसले. 10 मिनिटं बसल्यानंतर ती निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर 2 मिनिटं बसले, ते बाचकं एक गठुडं होतं, ते गठुडं जागेवर राहिलं. त्यांनी काढलं तुमचं गठुडं आणि ते खोललं तर अक्षरशः त्याच्यावर 55,000 रुपये. प्रत्यक्ष स्वामी भेटतायत आपल्याला, पण सगळ्यांना भेटतायत. आपल्या जवळून जर गेला तर त्याचा सुगंध वास आला तर समजायचं आपल्या शेजारून स्वामी गेले. आपल्याला कधी कमी पडणार नाही. स्वामींची सेवा करा. धन्यवाद.
तर आज स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त जाणीव फाउंडेशनद्वारे पाणी वाटपाचा कार्यक्रम इथे होत आहे. तरी मी सर्व जाणीव फाउंडेशनच्या स्वयंसेवकांना मनापासून धन्यवाद बोलू इच्छितो व सर्वांचे आभार व्यक्त करू इच्छितो की इथे लोकांच्यासाठी ते दिवसभर उभे राहून पाणी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करून त्यांनी हे खूप चांगलेपणे पार पाडले. आणि माझी हीच इच्छा आहे की यापुढे देखील समाजकारणाची विविध प्रकारची कामं, मग ती रक्तदान शिबिर असो, वृद्धांची सेवा असो किंवा पाणी वाटपाचा कार्यक्रम असो, अशी सगळी कामे जाणीव फाउंडेशनच्या द्वारे यापुढे करण्यात येतील आणि आम्हाला त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपला खारीचा वाट द्यायला खूप आवडेल. धन्यवाद.